सो हॅलो गाईज, आजचा दिवस आहे दुसरा ट्रिपचा. सो एक दिवस तर आपला ट्रेनमध्येच गेलेला आहे. सो आज दिवस दुसरा आहे. सो आज सकाळचे आता वाजलेले आहेत 10:30 वाजलेले आहेत आणि आपण आता इथे जस्ट थोड्या वेळा म्हणजे सकाळीच आम्ही इकडे आलेलो आहे मुरुडेश्वर मंदिराच्या इकडे आणि इकडे आपण आता रूम केलेला आहे. सो फ्रेश वगैरे होऊन सर्वजण तयार झालेलो आहोत. आता दर्शनासाठी जायचं आहे. सो आम्ही तुम्हाला दाखवू शकतो की रूम कुठे केलेला आहे, तुम्ही बघू शकता. सो आता आम्ही इकडे रूम केलेली आहे. चला रूम दाखवतो. तुम्ही बघू शकता पांडा पांडा आवरला ना, नाश्ता पण झालाय आमचा. ओके, रात्री जे घरातून घेऊन आलो होतो त्याच्याच वरती नाश्ता केलाय. सो आता थोड्या वेळानंतर आपल्याला निघायचं आहे दर्शनासाठी. सो आपल्या जाड्याची आंघोळ बाकी आहे. सो जाड्या आंघोळ करतोय, त्याची आंघोळ झाली की आपण आता डायरेक्ट निघूयात. भाई जाड्याची आंघोळ झाली आहे, बघू शकता तुम्ही. हाच आहे तो जाड्या ज्याची आता आंघोळीची आपण वाट बघत होतो. सो त्याची आंघोळ झाली आहे. सो आपण आता निघूयात आणि भेटूया तिकडे मंदिराच्या इकडे. व्ह्यू बघू शकता तुम्ही गाईज, सो व्हेरी ब्युटिफुल, बहुत ही अच्छा मतलब लुक है, बहुत ही खतरनाक. आगे उधर देख सकते हो, इधर नारियल के पेड़ों के पीछे झाड़ों के उधर समुद्र है, उधर बहुत लाटा बड़ा बड़ा इधर आ रहे हैं और इधर से हमको इधर से ऐसा राइट मार के उधर मंदिर की तरफ जाने का है. चलो गाइस, हम निकलते अभी. सो गाइस, आम्ही आता निघालोय. बघू शकता तुम्ही इकडे जे मंदिर तुम्हाला दिसत आहे तिथे आम्ही जातोय. थोडी रूम लांब आहे. सो ठीक आहे, आम्ही आता पायी चालत जातोय तिकडे मंदिराच्या इकडे. ठीक आहे, बघू शकता मंदिर तुम्ही बघू शकता. महादेवाची मूर्ती किती म्हणजे अफाट मोठी आहे. त्या आतमध्ये पण खूप काय आहे बघायला. सो आपला फर्स्ट टाइम आहे इकडे, फर्स्ट टाइम आलोय मी. तुम्ही पण इकडे फिरायला येऊ शकता. सो आज दुसरा दिवस आहे. सो पहिल्या दिवसामध्ये तुम्ही बघितलं असेल, पहिला दिवस जो आहे ते पूर्ण ट्रेन मध्ये गेलेला आहे आपला. सो आता आपण जातोय, दर्शन वगैरे घेऊया तिकडे. खूप साऱ्या गोष्टी आहेत ते आपण तुम्हाला पण दाखवणार आहोत, तुमचं पण लाईव्ह दर्शन होईल तो आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि जर तुम्ही प्लॅन केला इकडे यायचा तर तुम्ही इकडे येऊ शकता आपल्या ठाण्यावरनं. जसं की तुम्ही काल बघितलंच असेल याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये, ठाणे टू मुरुडेश्वर ती ट्रेन आहे, मत्स्यगंधा ट्रेन आहे. सो त्या ट्रेनने आपण येऊ शकतो इकडे. सो खूप सुंदर असं ठिकाण आहे मंदिर आणि हा समुद्र. वाव. सो गाईज, चला आता जाऊयात आपण मंदिराच्या जवळ.
सो गाईज, मंडळी, खूप मंदिराच्या खूप जवळ आलेलो आहे. सो चला एकदा हे पादत्राणे म्हणजे चप्पल वगैरे आपण अगोदर काढून घेऊयात आणि नंतर मंदिरामध्ये एंटर करूयात. सो बघू शकता किती अप्रतिम मंदिर आहे. बापरे, I don't believe दिस. बापरे शिवजी, देवा देवा देवा, हर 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 महादेवा. सो काही आता चला चप्पल वगैरे काढलेले आहेत. सो आपण आता जाऊया मंदिरामध्ये एंटर करूयात. जय भोलेनाथ, हर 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 महादेव. हर हर महादेव शंभो. चला, बापरे, शिवजीची मूर्ती बघा किती मोठी आहे. टाईट करशील तेव्हा राहील ना दादा स्टेबल. त्याला टाईट करावं लागेल. चला, हे आहे मंदिर मित्रांनो, बघू शकता किती सुंदर असं मंदिर आहे. मतोबार श्री मुरुडेश्वर देवा. ओम नावाचा जप चालू आहे तिकडे. आता गाईज, आता आपण मंदिरामध्ये एंटर करतोय. तो खरंच खूप आनंदाचा क्षण आहे हा. खूप सुंदर अशा ठिकाणी आज मी आलेलो आहे आणि तुम्ही देखील या व्हिडिओच्या माध्यमातून खूप सुंदर असं ठिकाणी बघत आहात. सो आणखी पुढे खूप काही मी तुम्हाला दाखवणार आहे. आयुष्यपत देवा. सो गाईज, आता आपण मंदिरामध्ये आलेलो आहोत. तर मंडळी, महातोबार श्री मुरुडेश्वर देवचं दर्शन झालेलं आहे. मंदिर बघू शकता तुम्ही, ही तर नुसती कमानच आहे. हे मंदिर आहे इकडे आणि ते बघू शकता तुम्ही, इथे आहे आपल्या गणपती बाप्पा. चला गणपती बाप्पाचं दर्शन घेऊयात. गणपती बाप्पा मोरया. राम राम सुब्रमण्य.
श्री नवग्रह देव, नवग्रह मंदिर बघू शकता मित्रांनो, नवग्रह. सो हॅलो मंडळी, आपण बघू शकतो आपण जो बाहेरून व्ह्यू बघितला होता, सो आपण आता त्याच्या आतमध्ये आलो डायरेक्ट टॉपला विषय हार्ड करून टाकलेला आहे. बघू शकता तुम्ही बाहेरून आता व्ह्यू आणि हे बघू शकता इकडे आतमध्ये कसं आहे. लिफ्टने आम्ही आता वरती आलो. 20 रुपये तिकीट आहे इकडे. वरती यायचं असेल तर 20 रुपये तिकीट आहे. इकडे यायचा वरती बस तिकीट करायचा आणि खूप सुंदर असं इकडे वातावरण आहे. जो बघू शकता गाईस तुम्ही आधी बाहेरून हा समुद्राचा किनारा जो आहे तो काय खतरनाक दिसत आहे, तुम्ही बघू शकता. खतरनाक लाटा या समुद्राच्या बड्या बड्या लाटा देख सकते हो कैसे जोरों से आ रहे. आणि आता जस्ट बघू शकता आपले डोंबिवलीकर इथे भेटलेला आहे. तो आहे डोंबिवलीवरून आलेले दादा, हे बघू शकता आपल्याला डोंबिवली डायरेक्ट आपल्याला कर्नाटकमध्ये भेटलेला आहे. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. बघू शकता हे पण आपले डोंबिवलीचे दादा आहेत, आपल्याला डोंबिवली ते कर्नाटकमध्ये भेटले आहे. हॅलो काय काय बोलतो भावा, महाराष्ट्र. सो भाई आता उद्या आपल्या युट्यूब चॅनल वरती भाऊ आपले डोंबिवलीचे इकडे जे भेटले आहेत आपले डायरेक्ट कर्नाटकमध्ये विषय फोन करून टाकला ना. हो. आई शपथ, खतरनाक. देवा देवा देवा, आई देवा, डेंजर ना भाई विषय. हा इकडे पण जाऊयात मित्रांनो. बघू शकता महादेवाची मूर्ती, बापरे खतरनाक.
भाई डायरेक्ट नाव वरती
बस का उद्या लगेच विषय आज. चला आपल्या डोंबिवलीचे माणसं इथे कर्नाटकमध्ये भेटले ना आपल्याला.
भाई आत्ताच व्हिडिओ टाकली एका तासा अगोदर. विषय तो.
सो आपला सिल्वर प्ले बटनचा जो व्हिडिओ आहे तो भाईने प्ले केलाय डायरेक्ट त्यांच्या मोबाईल मध्ये. भाऊ विषय हार्ड करून टाकला. चला सो गाईज सबस्क्राईब त्यांनी पण केलंय, तुम्ही पण जय महाराष्ट्र. सबस्क्राईब यांनी पण केलं आपल्या चॅनलला, पण तुम्ही पण करायला विसरू नका जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल. सो खूप आनंदाचा क्षण आम्ही आता एन्जॉय करतोय सर्वजण डोंबिवलीकर. तो इथे भेटलेलो आहोत आम्ही. Hello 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 hello,
चला, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
जय. चला हो भाई, खतरनाक. इथे गेलेलो आपण वरती. तो इथे बघू शकता आपण, इथे आता जस्ट आपण इकडनं खाली उतरलोय. ते बघू शकता एकदम टॉप जो आहे टॉप, इथे टॉपचा विषय तिथे गेलेलो आपण.
टॉपचा विषय.
आणि वरून आपण बघितलेला तो बाहेरचा जो पूर्ण जो नजर आहे तो आपण एकदम टॉपला जाऊन बघितला तर आता तुम्ही बघू शकता इकडनं तो कसा दिसत आहे. सो आपण आता चला आपण दुसरं लोकेशन शूट करूयात. सो चला आता आपण जाऊयात, बघूया आपले सात जे होते ते बाकीचे कुठे गेलेले आहेत. सो गाईज आपण बघितली होती महादेवाची ही मूर्ती. सो आपण त्या तिकडे टॉपला जाऊन ते बघितली होती. सो आपण आता तिकडे जातोय. बघू शकता आता तुम्ही खूप सुंदर असा एक आपण आता आतमध्ये पण खूप सारं बघायला आहे. सो मी पण फर्स्ट टाइम आलेलो आहे, त्यामुळे मित्रांनो मला पण एवढं जास्त माहित नाहीये. तर चला आपण आता जे काय बघायला भेटतंय ते आपण मी तुम्हाला सर्वांना दाखवणार आहे आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. ठीक आहे. सो आपण आता जाऊयात मंदिरामध्ये. इकडे पण हा जाड्या बघू शकता, हा खूप वेळा इकडे आलेला आहे. सो मी फर्स्ट टाइम आलेलो आहे. सो चला.
ए भाई, गाड्या का असतं यार, काय विषय भाई?
जाड्या म्हणजे जाड माणूस रे, जाड म्हणजे वजनदार माणूस, विषय हार्ड माणूस.
टॉपचा विषय भाई,
जाड म्हणजे भाऊ विषय हार्ड, हा टॉपचा विषय.
टॉपचा विषय भाई.
चला हर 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 महादेव, हर महादेव, हर महादेव. फायनली मित्रांनो आपण टॉपचा विषय आलोय.
हे बघा, हे रावण होते आणि हे गणपती बाप्पा होते, अवतार घेतलेला आहे. हा का? आणि हे जे पिंड आहे ना, हे पिंड ही महादेवांनी रावणाला दिली होती, प्रसन्न केलं होतं ना.
हा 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 बरोबर. जेव्हा ते ही महादेवाची पिंड खाली न टेकवता त्यांना लंकेत जायचं होतं.
हा, बरोबर बरोबर बरोबर.
सो हे गणपती बाप्पा यांनी ती हे करायचंच होतं, त्यांना खाली टेकवायची होती पिंड, कारण खूप मोठा विनाश होणार होता त्यावेळेस.
त्यांनी हातात दिली. हो.
सो ते वाचवण्यासाठी महादेवाने, गणपती बाप्पाने हे सर्व केलेलं आहे. सो गाईज चला आता जाऊयात आणखी वन स्टेप वरती. हर हर महादेव बोलो बम बम बोले शिवशंकर. सो मित्रांनो आपण जे बाहेरून महादेवाची एवढी मोठी मूर्ती बघितली होती, त्याच्या आपण आतमध्ये आहोत, त्याच्या खालच्या तळावरती आपण आहोत सध्या.
गुणवंतेश्वर, दारेश्वर, पंचेश्वर, गोकर्णा. तो मंडळी, आपण आता सर्व देव इकडे आतमध्ये बघून झालेला आहे. तर आपण महादेवाची जी मोठी मूर्ती आहे त्याच्या खाली आतमध्ये गेलेलो आपण. आपण आतमध्ये गेलेलो तर तुम्ही बघू शकता, ही जी आहे ती महादेवाची मूर्ती मोठी. त्याच्या आतमधून आता आतमध्ये खूप मोठं असं हे केलेलं आहे आणि तिकडे सर्व जे जे काही झालेलं असेल ती सर्व मूर्त्या वगैरे आपण जसं की आता बघितल्या, जे सर्व इथे केलेलं आहे. तरी बघू शकता तुम्ही की खूप उंच अशी महादेवाची जी मूर्ती आहे. इथे बघू शकता किती हाईट आहे तिला, खूप उंच आहे. तो आता इथे बघूया, त्या मंदिरामध्ये जाऊयात, इकडे एक दर्शन घेऊयात. तर मंडळी, तुम्हाला समोर ते दिसत आहे रथ, बघू शकता, खूप सुंदर अशा प्रकारे रथ आहे. आणि इकडे सूर्यदेव, वाव, खरंच खूप सुंदर ठिकाण आहे. तर तुम्ही नक्की या इकडे, एकदा भेट द्या. कर्नाटकामध्ये मुरुडेश्वर ठिकाणाचं नाव आहे, कर्नाटकामध्ये, कर्नाटका स्टेटमध्ये येतं. सो इकडे तुम्ही नक्की येऊ शकता. आणि एक जागृत देवस्थान मुरुडेश्वर, तर तिथे तुम्ही येऊन दर्शन वगैरे आणि खूप काही आहे इकडे, तर त्याचा आनंद तुम्ही घेऊ शकता इकडे येऊन. सो एक वेळेस नक्की भेट द्या किंवा तुम्ही आला देखील असाल याच्या अगोदर. सो मी तर फर्स्ट टाइम आलेलो इकडे. तर हा मुरुडेश्वर मंदिर तुम्ही बघू शकता आणि आपले रिक्षा स्टँड. सो ही आहे आपले कर्नाटकची रिक्षा स्टँड. ओ भाई, भाडा नहीं मिल रहा. ओ भाई. अण्णा, आम्ही आता अन्नप्रसाद खायला इथे थांबलेलो. आम्ही अन्नप्रसाद खायला जस्ट आम्ही आता इथे म्हणजे मुरुडेश्वर मंदिरात इथे आता अन्नप्रसादाचा टाइम झालेला आहे. सो आम्ही आता इकडे अन्नप्रसादासाठी इथे थांबलेलो आहे. तुम्ही बघू शकता. सो गाईज, खूप मोठं इथे हे दिलेले आहे, खूप मोठे इथे व्यवस्था आहे अन्नप्रसादाची, खूप मोठी व्यवस्था आहे लोकांनी केलेली आहे. सो बघू शकता तुम्ही. आम्ही आता इकडे त्यासाठी अन्नप्रसादासाठी इथे बसलेलो आहोत. सो आता थोड्या वेळानंतर प्रसाद येईल. सो आम्ही तो प्रसाद घेऊन आता इकडनं आपल्याला पॅकअप करायचा आहे आणि तो इकडे दुसऱ्या लोकेशनवरती जायचं आहे. सो प्लेट आलेला आहे, तुम्ही बघू शकता प्लेट. आणि बघूया प्रसादासाठी काय काय वापरणार आहे, तो प्रसादासाठी काय काय असणार आहे तो आपल्याकडे. सो काय आता आलेला आहे आम्हाला खीर जस्ट आणि आता येत आहे सांबर सांबर सांबर. तो आता राईस, भाजी आणि सांबर. हॅलो मंडळी, आपण आता आलो बस स्टँडला. कर्नाटकचं जे बस स्टँड आहे होन्नवर या बस स्टँड वरती सध्या आम्ही आलेलो होतो. कर्नाटकचं बस स्टँड तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे कर्नाटकचं बस स्टँड असतं कर्नाटक राज्यामधलं. तो आम्ही आता तिथे आलेलो आहे आणि आता आम्हाला जायचं कुंटा बस स्टॉपला आणि मग तिकडे जाऊन तिकडे परत दुसरी बस चेंज करायची आणि मग बस चेंज करून परत कुठली आपल्याला गोकर्णाची बसमध्ये बसायचं. दोन बस जायला चेंज कराव्या लागतात. तर आपण बरं सध्या तर आपण बघू शकतोय आपला सामान वगैरे. आणि सध्या आम्ही आहोत बसमध्ये. तो कर्नाटकची बस आहे, कर्नाटक स्टेटची बस आणि या bus stand. So now going to which station? Kunta.
Kunta.
हा, so I just going Kunta. So bye bye.
Yeah, we are going Kunta.
So आम्ही आता बस जस्ट चेंज केली आहे. तो गाईज बघू शकता, आम्ही आता बस चेंज केली कुंटा, कुंटा, सॉरी, कुंट्यावरनं आम्ही आता गोकर्णा बस पकडलेली आहे. सो बस चेंज केली, बघू शकता तुम्ही. आता बस चेंज केली, या बसमध्ये बसलेलो. तो आता आम्ही इकडे जाणार आहोत गोकर्णा. तो तिकडे गेल्यानंतर आता आपल्याला खूप सारं काही बघायचं. तो आता तो सेकंड डे असणार आहे. तो असं सेकंड डे झाला तर तो तिसरा डे, थर्ड डे मध्ये त्या व्हिडिओमध्ये बाकी सर्व गोष्टी तुम्हाला बघायला भेटतील. तो आता तर मंडळी तुम्ही बघू शकता इकडे कर्नाटकाच्या शेतामध्ये तांदूळ वगैरे पिकवला जातो. हे बघू शकता, इकडे तांदळाची शेती केली जाते आणि अशा प्रकारे इथे पाणी अडवलं जातं. सो खूप आता आम्ही खेडेगाव म्हणजे कर्नाटकातले जे खेडेगाव आहेत त्या छोट्या छोट्या गावामधून आम्ही प्रवास करत आहोत. आणि ही बस आहे मंडळाची, म्हणजेच कर्नाटकचे जे सरकार आहे त्यांची बस आहे. So we can understand. So sorry bro, let me start. Okay.